जसं निंदन आहे, डवरणी आहे, खुरपणी आहे, यासाठी माणूस भेटत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, माणूस द्या माझं माणूस द्या, अशा पद्धतीची अवस्था त्यावेळेस होते. पण या गटांनी एकत्रित येऊन या सर्वांवर मार्ग शोधला आणि जी आपली पूर्वजांची जे परंपरा होती, जे आपण त्याला म्हणजे आपण आवड सावड म्हणायचो किंवा सावळ पद्धत म्हणायचो, अर्जी पडजी पद्धत, अर्जी पडजी पद्धत असं कोण्या ठिकाणी त्याला बोलले जाते. तर त्याच पद्धतीचा या गटशेतीमध्ये इर्जिक नावाचा घटक याच्यामध्ये सहभागी करून घेतला आणि या इर्जिकच्या माध्यमातून हे शेतकरी एकमेकांच्या शेतावर जाऊन काम करू लागले. म्हणजे हे महिला पण एकमेकांच्या शेतावर निंदायला जाऊ लागल्या, शेतकरी पण फवारणी डवरणी सारखे एकमेकांना मदत करून ते करू राहिले आणि मजुरांची समस्या सुटली, वेळेत कामं झाले. आणि याच्यातून सर्वात मोठा म्हणजे काय तर एक आनंदही मिळाला आणि त्यांनी एकमेकांना आधार देण्याचं काम या माध्यमातून या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आणि आज जर आपण या ठिकाणी पाहत असाल तर हा मोठा जो पर्व आहे, महापर्व आपण म्हणूया एकमेकांना मदत करण्याचा, तर या ठिकाणी जाम या गावामध्ये आपला समृद्ध शेतकरी गट जाम यांच्या वतीनं हा एक आयोजन या ठिकाणी इर्जिक पद्धतीचं ठरवण्यात आलेलं आहे. खरोखर मला या ठिकाणी एक सांगावंसं वाटते की या गटातील एक सदस्य आहेत रवी चुंबळे, जे त्यांच्याकडे एक एक गुंठा एक तासही जमीन नाही, ते भूमी नाही आणि असं असूनही त्यांनी मोठ्या हिमतीने या गटाच्या माध्यमातून त्यांनी गटशेतीमध्ये त्यांनी पाऊल टाकलं. का टाकलं तर त्यांना यामध्ये जे आहे या गटाचं सहकार्य मिळालं आणि त्या गटाच्या सहकार्य मिळाल्यामुळे ते या गटशेतीच्या पर्वामध्ये सहभागी झाले. मक्याची शेती होती, 15 एकर जमीन आहे, आज आपण या जमिनीमध्ये पाहतोय. आणि एक 4 ते 5 तारखेला या पावसाचा अंदाज इथं होता, पाऊस पडणार होता, म्हणून या ठिकाणी काय झालेलं आहे.
साहेब, आपली बातमी 5 मिनिटाची पूर्ण.
ओके ओके,
तर आपल्याला एक्झॅक्टली 30 ते 40 सेकंदात बोला, म्हणजे 4-5 लोक दिले पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
बाकी.